बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपुर तालुक्यात वानखेड गावातील रस्त्याचं काम गेल्या दहा महिन्यापासून अपूर्णच असल्यामुळे स्वतः आमदारांनी लक्ष घालून हे काम पूर्ण करण्याची मागणी होत आहे. या रस्त्यामुळे नागरिकांचे मोठे हाल होत असून शासनाचे लक्ष आहे तरी कुठं, असा सवाल स्थानिक नागरिक उपस्थित करत आहेत. रस्त्याला ठिकठिकाणी खड्डे पडले असून संपूर्ण रस्ता हा चिखलमय झाला आहे. वाट शोधण्यासाठी ग्रामस्थांना मोठी कसरत करावी लागत आहे. गेल्या दहा महिन्यापासून संबंधित प्रशासन या रस्त्याची कुठलीही दुरुस्ती केलेली नाही. त्यामुळे स्थानिक आमदारांनी याकडे स्वतः लक्ष घालून या रस्त्याचं काम पूर्ण करावे, अशी मागणी स्थानिक लोकांनी केली आहे.
बरं झालं.
स्थानिक आमदारजी कुठे? हे तुमचं लक्ष कुठे पहा. हे दोन तीन वर्ष झाले हा रस्ता असा खराब झालेला आहे. आणि आमचे शाळेचे मुलं जातात ते पण पडलेले आहेत. हे हे किशोर सांगडे याचे बाबा पण हे हॉटेलमध्ये जातात, हे पण पडलेले आहेत इथं. आम्ही ग्रामपंचायतमध्ये
किती दिवसापासून आहे हा रस्ता असा?
रस्ता आम्ही कंप्लेंट केली, तिथं गेलो होतो, पण कोणी काही गोष्ट घेत नाही. तीन चार वर्ष झाले हेच हाल आहेत ग्रामपंचायतमध्ये.
लाईटची पोलचे लाईनचेही खंबे नाही.
लाईनच्या पो पोलसाठी पण केले होती, पण ते काही कोणी लक्ष नाही.
इलेक्ट्रिक बोर्डात लाईटसाठी खंब्यासाठी व्हायला इलेक्ट्रिक बोर्डात खंब्यासाठी अर्ज दिले, ते हो हो करतात, अजून त्यांनी केलेच नाही काम यायचं.
इलेक्ट्रिक बोर्डात गेलो पोलसाठी.
आमचे बोर्ड आले, बोर्डातून गेलो आम्हाला.